सर्व प्रकारचे फ्रॅक्चर्स आणि अस्थिव्यंग उपचार तसेच पुनर्वसन आता संगमनेरच्या राजूस्कर ॲक्सिडेंट हॉस्पिटलमध्ये. सांधेवात निदान, उपचार, त्याचबरोबर कृत्रिम सांधेरोपण, पाठदुखी आणि मणक्याच्या आजारावर निदान तसेच शस्त्रक्रिया करण्यासाठी एकमेव हॉस्पिटल म्हणजेच राजूस्कर ॲक्सिडेंट हॉस्पिटल. त्याचबरोबर कम्प्युटरद्वारे नेत्र तपासणी आणि फेको मशीनद्वारे बिनटाक्याची मोतीबिंदू तसेच नेत्रांतर्गत भिंगारोपण शस्त्रक्रिया आणि तिरळेपणावर उपचार तसेच शस्त्रक्रिया करण्यासाठी आजच भेट द्या राजूस्कर I care hospital. अधिक माहितीसाठी संपर्क डॉक्टर प्रमोद राजूस्कर आणि डॉक्टर दीप्ती राजूस्कर. संपर्क एक्क्याण्णव बेचाळीस बारा सतरा सत्याहत्तर.
नाशिक जिल्ह्याच्या त्र्यंबकेश्वर तालुक्यातील घोटीमध्ये माजी लाडके आमदार काशिनाथ मेंगाळ यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात पार पडला. मातोश्री लॉन्समध्ये एक ऑक्टोबरला हा अभिष्टचिंतन सोहळा उत्साहात साजरा झाला. याप्रसंगी शिवसेनेचे जिल्हाप्रमुख अनिल डिकले, माजी आमदार निर्मला गावित, शिवसेना तालुका अध्यक्ष देविदास जाधव, शिवसेनेचे त्र्यंबकेश्वर तालुक्याचे संपर्क प्रमुख एकनाथ पवार, सदानंदराव नवले, तानाजी घाईकर, रवी वारुणसे, पुंडलिक दमदाडे, एकनाथ गांगुर्डे यांसह मान्यवरांची मोठ्या संख्येनं हजेरी होती. या कार्यक्रमाप्रसंगी माजी आमदार काशिनाथ मेंगाळ यांनी उपस्थित सर्वच मान्यवरांचे आणि मित्रपरिवाराचे आभार मानले.
सोहळ्याला उपस्थित असलेले आपल्या नाशिकचे जिल्ह्याचे संपर्क शिवसेनेचे उपनेते आमचे मार्गदर्शक आदरणीय विजूआप्पा करंजकर, शिवसेनेचे जिल्हा प्रमुख आणि पंचायत समितीचे माजी सभापती आदरणीय अनिलजी ढिकले, शिवसेनेचे युवा सेनेचे जिल्हा प्रमुख आदरणीय सदानंदजी नवले, उपस्थित खास करून सोलापूरहून आलेले आमचे मित्र आणि एकदम खास करून दरवर्षी कार्यक्रम असला तर ते सोलापूरहून आवर्जून उपस्थित असतात अशा नितीन शेठजी, व्यासपीठावर आमचे तालुका प्रमुख संजू आप्पा, देवदास जाधवजी, मोहनजी भरे, आमचे गुंजाळजी, चिडेसरजी, या गोटीचे प्रथम नागरिक सरपंच गुरुजी, आमचे सर्व.
खरं म्हटलं तर राजकारणाचा भाग मेंगळने सांगितलं मला निवडणूक लढायची ते लढायची, लढ ना, पण तुम्हाला मी सांगतो वरघडे, आता तुम्ही ती जबाबदारी घेतली पाहिजे. तुमच्यासारख्यांनी सगळ्यांना जमवलं पाहिजे आणि तुमच्यासारख्यांनी सगळ्यांना जमवून सांगितलं पाहिजे आम्ही ज्या दिवशी सगळे एकत्र होऊन जाऊ, मागच्या वेळेला आले होते ना एकत्र होऊन, बाहेरचं नको, बाहेरचं नको, बाहेरचं नको. आता तुम्ही तसं केलं पाहिजे, बाहेरचा नको घरातला पाहिजे. म्हणून साठी तुम्ही आतले सगळे एकत्र केले पाहिजे आणि आतले सगळे एकत्र करून ज्या वेळेला तुम्ही मेंगाळला घेऊन याल त्यावेळेला आपल्याला म्हणजे कुठल्याही पक्षाचं काम सरळ झालं पाहिजे, सोपं झालं पाहिजे, हे पक्ष बघत असतो. मेंगाळला काही निवडणूक पहिलीच नाही, मेंगाळने तीन निवडणुका जिल्हा परिषदेच्या लढले, त्याला अनुभव पक्का आहे. तसा तो निवडणुकीतला जुगारीच, तो बिलकुल पत्ते सोडायलाही पण नाही, पैसे सोडायला पण घाबरत नाही. या बाबतीत तो पक्का आहे आणि समाजाला एकत्र करण्याचं काम मेंगाळ हा अत्यंत चांगलं करतो, हे मला ज्ञात आहे, मला माहीत आहे.
कचरू पाटील डुकरे हे या ठिकाणी उपस्थित आहे. त्याचप्रमाणे शिवसेनेचे जिल्हा प्रमुख आदरणीय अनिल अण्णा ढिकले, शिवसेनेचे युवा जिल्हा प्रमुख सदानंदजी नवले, त्याचप्रमाणे इगतपुरी शहरातील शिवसेनेचे सर्वेसर्वा आदरणीय संजय आप्पा खातळे, नवनिर्वाचित जिल्हा प्रमुख आदरणीय मोहनजी बरे, नवनिर्वाचित विधानसभा प्रमुख दत्ताजी गुंजाळ या सर्वांचं मी या ठिकाणी सहर्ष स्वागत करतो.
आमचे मार्गदर्शक मित्र, शिवसेनेचे सहसंपर्क प्रमुख काशीनाथजी मेंगाळ यांच्या वाढदिवसाप्रसंगी या ठिकाणी उपस्थित आपल्या सर्वांचे मार्गदर्शक शिवसेनेचे उपनेते, शिवसेनेची बुलंद तोफ विजयप्पा करंजकर, शिवसेनेचे युवा सेनेचे जिल्हाप्रमुख सदाभाऊ, तालुका प्रमुख देवदासजी जाधव, संजय भाऊ कर्दळे, मोहनजी बर्रे, आमचे मित्र नितीनजी चिडे, नितीनजी राजे सोलापूरहून खास या ठिकाणी आले, पुंडलिकराव जमदडे, दांडे साहेब, उपस्थित सर्व मेंगाळ साहेबांवरती प्रेम करणारे सर्व मेंगाळ साहेबांचे मित्र, शिवसेनेचे कार्यकर्ते. आप्पा मेंगाळ साहेबांच्या बद्दल काही ज्या आठवणी आहेत त्या आपण या ठिकाणी जरूर सांगितल्या पाहिजे. माझी एक आठवण आहे आप्पा, मी पंचायत समितीला निवडून आलो आणि पंचायत समितीला सभापती होताना त्यावेळेस मेंगाळ साहेबांच्या धर्मपत्नी ह्या एकलहऱ्या गटातून जिल्हा परिषदच्या सदस्य झाल्या होत्या आणि त्यांच्यासोबत मनसेचे दोन पंचायत समिती सदस्य होते. त्या काळात चुरस निर्माण झाली, एक विरोधी पक्षाचा उमेदवार होता आणि मी होतो समोर. अनेक गोष्टी घडल्या, अनेक आर्थिक व्यवहार त्या ठिकाणी झाले, परंतु मेंगाळ साहेब पहिल्या दिवसापासून तर शेवटचे पाच वर्ष पूर्ण होईपर्यंत निस्वार्थीपणे एक मित्र म्हणून माझ्या पाठीशी राहिले. अनेक गोष्टी त्या काळात घडल्या, परंतु असा माणूस मी निस्वार्थी राजकारणात बघितलेला नाही. मेंगाळ साहेब म्हणजे शिंदे साहेबांचे खंदे समर्थक.
आपण गेल्या पंधरा वीस वर्षापासून, म्हणजे त्याच्या आधी पण मेंगाळ साहेब होते, परंतु मला आठवणीत असलेले म्हणजे साहेब ज्यावेळेस डेप्युटी इंजिनियर म्हणून मैत्रण्याला होते त्यावेळेस पहिल्यांदा मेंगाळ साहेबांची आणि आमची मला वाटतं काश्मीरमध्ये भेट झाली त्यावेळेस तुम्ही वैष्णोदेवीला गेला होतात आणि त्यावेळेस मी त्यांना प्रथम पाहिलं. मी साहेबांना सांगितलं की अरे वा, तरुण आमदार इगतपुरी तालुक्यामध्ये आहे आणि त्यावेळेस ते जे काम करून घ्यायचे म्हणजे साहेबांकडून असेल किंवा मतदारसंघासाठी अतिशय त्यांचं काम करण्याची हातोटी होती आणि अधिकाऱ्यांना त्यांच्याकडून काम कसं करून घ्यायचं हे मेंगाळ साहेबांना चांगलं माहिती. मी पण गेल्या दहा म्हणजे आता पंधरा वर्ष होत आली, दहा वर्ष आमदार होते, परंतु मी आमदार असताना मेंगाळ साहेबांनी कधीही चुकून म्हणजे कामाचं तर असू दे पण नेहमी मदतीची आणि सहकार्याची भावना ठेवली, चुकून पण कधी आरोप प्रत्यारोप केले नाही. ही जमेची बाजू आहे. कारण की राजकारणामध्ये राजकारणामध्ये ज्यावेळेस आपण काम करत असतो त्यावेळेस निश्चितपणानं इलेक्शन पुरता आपला विरोध असावा आणि एकदा निवडून आलं की मग कोणी असेल तर तो या तालुक्याचा लोकप्रतिनिधी आहे आणि त्याचा मान सन्मान राखणं हे आपल्या प्रत्येकाचं कर्तव्य आहे. उलट मदतीचा हात नेहमीच मेंगाळ साहेबांनी या ठिकाणी दिला. जिल्हा परिषदच्या माध्यमातून सुद्धा माझ्या मुलीला उपाध्यक्ष करण्यासाठी त्यांचा मोठा हात आहे आणि मोठा सहभाग होता, हे नाकारून चालणार नाही.
या कार्यक्रमादरम्यान प्रमुख मान्यवरांनी माजी आमदार काशीनाथ मेंगाळ यांना त्यांच्या भावी वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. Pandurang Kharde, C news Marathi, Nashik.
लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल अठ्ठ्याण्णव आठशे चौदा त्र्याहत्तर सातशे त्रेपन्न.